नमस्कार, मी गौरी वायकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 28 जानेवारी, पाहूया टॉप 10 घडामोडी. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर अनेक खुलासे समोर येताना दिसतात. अशातच बाबा सिद्दीकी यांचा मुलगा आणि आमदार जिशान सिद्दीकी याने पोलिसांकडे दिलेल्या एका स्टेटमेंटमध्ये धक्कादायक खुलासे केलेत. त्या स्टेटमेंटमध्ये जिशान सिद्दीकी यांनी काही बिल्डर्स आणि आमदारांची नावे देखील घेतली आहेत. जिशान सिद्दीकी यांनी 4 पानी स्टेटमेंट पोलिसांकडे दाखल केलंय आणि त्यात ज्या ज्या बिल्डरांची नावे घेतली आहेत त्या अनुषंगाने मुंबई पोलिसांनी तपास करावा असं देखील म्हटलंय. त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते अनिल परब आणि भाजपचे नेते मोहित कंबोज यांच्या नावाचा देखील त्यात समावेश आहे. त्यांच्या या जबाबानंतर आता राजकीय वर्तुळात चांगल्या चर्चांना उधाण आलंय. मी आरोपपत्र वाचलेलं नाहीये, पण पोलिसांना तपासात जे आढळलं ते पोलिसांनी लिहिलेलं असेल. त्यातून जिशान सिद्दीकींचं समाधान झालेलं नसेल, त्याचा काही वेगळा अँगल असेल. सरकार त्यांचंच आहे, त्यांनी सरकारकडे पुन्हा तक्रार करावी. पोलीस पुन्हा एकदा चौकशी करतील, यात सत्य अजून काही लपलेलं असेल, ते त्याला माहिती असेल. कोणाकोणाचं त्याच्या वडिलांना फोन आले आहेत अशा बातम्या सतत टीव्हीवर येत होत्या. छोटा शकीलने त्याच्या वडिलांना धमकी दिली ही बातमी मी टीव्हीवर पाहिली. असं काय असेल ते अँगल तपासून बघितल्यानंतरच समजेल, असं उत्तर आता ठाकरे गटाचे नेते आणि आमदार अनिल परब यांनी दिले आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात सोमवारी दीर्घ चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. ट्रम्प यांनी मोदी यांना फोन करून त्यांच्याशी संवाद देखील साधला. या गप्पांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संभाव्य अमेरिका दौऱ्याची रूपरेषा देखील ठरली आहे. ट्रम्प यांनी माध्यमांशी बोलताना असं म्हटलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फेब्रुवारीमध्ये अमेरिका दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. फ्लोरिडाला परतत असताना ट्रम्प यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी माझं सोमवारी सकाळी पंतप्रधानांशी विस्तारपणे बोलणं झालंय, ते पुढच्या महिन्यात व्हाईट हाऊसला भेट देणार आहेत असं देखील ते म्हणाले. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची तारीख जाहीर झाली असून येत्या 31 जानेवारीपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू होणार आहे. लोकसभा सचिवालयाने अर्थसंकल्पीय अधिवेशनाबाबत अधिकृत अधिसूचना देखील जारी केली आहे. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 31 जानेवारी रोजी संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करतील. त्याचबरोबर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारीला देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प देखील सादर करतील. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सोमवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली होती. या भेटीत अंजली दमानिया यांनी काही कागदपत्रे देखील त्यांना दिली. तसंच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील त्यांनी सातत्याने मागणी धरून ठेवली. यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी होताना दिसते. यावर धनंजय मुंडे यांनी स्वतः आता प्रतिक्रिया दिली.
त्याआधी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची देखील भेट घेतली. सध्या सुरू असलेल्या वादावर ही भेट झाली असण्याची शक्यता आहे. दवाखान्यात काही टेस्ट करायचे आहेत, यासाठी जायचं म्हणून धनंजय मुंडे यांनी मंत्रिमंडळ बैठक देखील अर्ध्यावर सोडल्याचं पाहायला मिळालं. उत्तर प्रदेशातच नाही तर संपूर्ण देशात महाकुंभ मेळावा साजरा केला जातो. महाकुंभच्या व्यवस्थेबाबत उत्तर प्रदेश सरकारने कोणतीही कसर सोडलेली नाहीये. महाकुंभला पोहोचणारे लोकही हे मान्य करत आहेत. त्यासोबतच उत्तर प्रदेश सरकारने अशी व्यवस्था केली आहे की ज्याद्वारे जे लोक काही कारणास्तव महाकुंभला जाऊ शकत नाहीयेत त्यांनाही महाकुंभ आणि त्याचे महत्त्व देखील कळेल. यासाठी उत्तर प्रदेश सरकारने महाकुंभच्या संदर्भात काशीमध्ये अनोखी शाळाही सुरू केली आहे. या शाळेमध्ये मुलांना महाकुंभाचे वैशिष्ट्य आणि महत्त्व आणि त्याचबरोबर महात्म्य शिकवले जाते. शाळेमध्ये यासाठी नियमित वर्ग देखील भरवण्यात येते. या काळात मुलांना स्वतः शिकण्यासाठी आणि घरी जाऊन त्यांच्या पालकांना सांगण्यासाठी प्रोत्साहित देखील केले जाते. या संदर्भात एक पुस्तकही तयार करण्यात आले. या 3 पानी पुस्तकात महाकुंभचे महत्त्व, महाकुंभची कथा आणि महाकुंभाचे किती प्रकार आहेत या संबंधित माहिती देखील देण्यात आली आहे. राज्यात महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला आता वेग येताना दिसतोय. त्यासोबतच भाजपला ठाकरेंच्या विरोधात आयता मुद्दा आता मिळालाय. यावरून कॅबिनेट मंत्री आणि भाजपचे नेते आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलंच घेरल्याचं पाहायला मिळालं. उबाठा गटाचे खासदार अरविंद सावंत आणि असदुद्दीन ओवेसी यांनी एकत्रित मतदान केले. देशाच्या राजकीय इतिहासात ही काळ्या शाईने लिहावी अशी घटना आहे. श्रीमान उद्धव ठाकरे यालाच हिंदुत्वाच्या पाठीत खंजीर खुपसणं असं म्हणतात. तुमचा कार्यक्रम जोरात चालू ठेवा, हिंदूला अडवा आणि औरंगजेब फॅन क्लब वाढवा असं म्हणत आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून कोंडी केली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या 139 जणांना पद्म पुरस्काराची घोषणा केली. 7 जणांना पद्मविभूषण देण्यात आलाय, 19 जणांना पद्मभूषण तर 113 जणांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. मात्र ह्या पद्म पुरस्काराच्या घोषणेनंतर प्रसिद्ध गायक सोनू निगमने नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. सोनू निगम याने आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत नाराज असल्याचं सांगितलंय. ICC Under 19 Women's T20 World Cup स्पर्धेतील सुपर 6 फेरीत भारत आणि स्कॉटलँड हे संघ आमने सामने आले होते. या सामन्यात नाणेफेकीचा कौल हा स्कॉटलँडच्या बाजूने लागला. स्कॉटलँडची कर्णधाराने प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि तिथेच त्यांची चूक झाली, कारण भारताने पहिल्यांदा फलंदाजी करताना आक्रमक सुरुवात केली आहे. या स्पर्धेत भारताची स्टार गोलंदाज असलेल्या वैष्णवी शर्माने पुन्हा एकदा कमाल केली आहे. 3 विकेट्स घेत स्कॉटलँडला या मॅचमध्ये पुनरागमन करण्याच्या संधीच दिली नाहीये. एम्मा वॉल्सिंगहॅम, नियान मुयर आणि पीपा स्क्रिल्ब यांच्या विकेट तिने घेतल्यात. आयुषी शुक्लाने स्कॉटलंडच्या फलंदाजीचे कंबरटे देखील मोडलेत. एका षटकात लागोपाठ 2 चेंडूंवर तिने विकेट घेतल्यात, पण त्यासोबतच हॅट्रिकची देखील संधी आता हुकली आहे. सूर्यकुमार यादव याच्या नेतृत्वात टीम इंडियाने नववर्षात अप्रतिम सुरुवात केली. टीम इंडियाने 5 T20 सामन्यांच्या मालिकेत सलग 2 सामने जिंकलेत. टीम इंडियाने यासह 2-0 अशी आघाडी मिळवली. त्यामुळे राजकोटमध्ये होणाऱ्या तिसऱ्या सामन्यात विजय मिळवून मालिका खिशात घेण्यासाठी ही दुहेरी संधी टीम इंडियाकडे आहे. तर दुसऱ्या बाजूला इंग्लंडसाठी हा करो या मरो हा सामना देखील आहे. इंग्लंडच्या मालिकेतील आव्हान कायम राखण्यासाठी कोणत्याही स्थितीत तिसऱ्या सामन्यात विजय मिळवावा लागणार आहे. त्यामुळे तिसऱ्या सामन्यात चांगली चढाओढ पाहायला मिळण्याची शक्यता आहे.